हाय, मी गिरिजा. आज सकाळी उठले तेव्हा कॉलेजला जायचं का नाही असा विचार करत होते, पण बाहेर डोकावलं तर बाहेर धो धो पाऊस चालू होता आणि हा पाऊस बघून ठरवलं आज कॉलेजला सुट्टी. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पावसाचं सुंदर रूप अनुभवायला मिळणार आहे. मी बाहेर देवासाठी फुलं आणण्यासाठी गेले आणि अंगणात पाय ठेवण्याचा प्रयत्न केला तर इतकी थंडी वाजत होती की मी फुले घेऊन पळतच घरामध्ये आले. घरात आल्यावर मस्त देवपूजा केली आणि देवपूजा झाल्यानंतरच लगेचच नाश्त्याची तयारी सुरू केली. पावसामध्ये नाश्त्यासाठी पोहे तर हवेतच, म्हणून मी पोह्याची तयारी करत होते. पण पावसासोबत एक समस्या तर होतीच, लाईट कंटिन्युअसली ये जा करत होती. पोहे तर सगळ्यांना करता येतात, पण माझी एक ट्रिक तुमच्यासोबत मी शेअर करते. पोहे करण्यापूर्वी मी शेंगदाणे तेलामध्ये छान खरपूस तळून घेते, त्यामुळे ना पोह्यामधले शेंगदाणे खूपच छान आणि खरपूस लागतात. तेवढ्यात कॅमेरा सेट करतच होते तेवढ्यात सचिनची लुडबुड चालू झाली. त्यांना बाजूला केलं आणि मीच मस्त असे पोहे बनवून घेतले. आता घरात गरमागरम पोहे आणि बाहेर धो धो पाऊस, परफेक्ट कॉम्बिनेशन. तर चला मी गरमागरम पोहे एन्जॉय करते आणि त्यानंतर सुट्टीची पूर्ण मजा घेते. आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.